Digital प्रभातमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत महाराष्ट्राचं नंदनवन महाबळेश्वर येथे. महाबळेश्वर येथील Vennaleke हे पर्यटकांचं आवडतीचं पसंतीचं ठिकाण आहे. इथे पर्यटक नौका विहार करून आपला आनंद द्विगुणित करतात. याच पर्यटन स्थळाला मुख्य असलेल्या वेण्णा लेकवर विविध पद्धतीच्या बोटी आता नगरपालिकेकडून आणण्या आणण्यात आलेल्या आहेत आणि याचा आनंद पर्यटक घेत आहेत.
नमस्कार, मी श्वेता मेहेंदळे आणि आज अ, मी आले वेण्णा लेकला, पाच महाबळेश्वरमधल्या वेण्णा लेकला आणि माझी अख्खी फॅमिली आणि आम्ही सगळेजण इथे आलोय. आणि इथे येतानाच आमचं ठरलेलं होतं की वेण्णा लेकला बोटिंगला जायचं. गेली अनेक वर्ष आम्ही इथे येतोय आणि अनेक वेळा बोटिंग केलंय आम्ही, पण आज पहिल्यांदा आम्ही अख्खी फॅमिली एकत्र येतोय आणि एकच बोट घेऊन आम्ही सगळेजण एकत्र बोटिंग करतो.
अ, महाबळेश्वर शहरातील एक प्रसिद्ध पर्यटन ठिकाण म्हणून आपण वेण्णा लेककडे बघत असतो. अ, गेल्या बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी बोटिंग अ, ची सोय अ, पर्यटकांना आपण उपलब्ध करून दिली आहे नगरपालिकेच्या माध्यमातून. अ, चालू वर्षीच्या उन्हाळी हंगामामध्ये एक वेगळं आगळं वेगळं रूप आपल्याला वेण्णा लेकच्या बोटिंग क्लबमधून पाहायला मिळते आहे. म्हणजे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मला सांगावंसं वाटतं की अ, विविध शेपमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये ड्रॅगन असेल, त्याच्यानंतर फोर व्हीलर कार असेल, त्याच्यानंतर बदक, राजहंस आणि फ्लेमिंगो ह्या शेपच्या पायडल बोटिंगचं आम्ही अ, लोकार्पण नुकतंच अ, वेण्णा लेकमध्ये बोटिंगसाठी केलेलं आहे. म्हणजे पर्यटकांसाठी एक वेगळा प्लॅटफॉर्म आम्ही या ठिकाणी देतोय. त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या अ, सुशोभीकरणाचं अर्धवट प- अवस्थेतलं काम ते सुद्धा अंतिम टप्प्यात आहे आणि या सर्व सराउंडिंगचा आनंद अ, ह्या नक्कीच पर्यटकांना मिळणार आहे. म्हणजे अ, सूर्यास्ताचं दर्शन घेत असताना बोटिंग करण्याचा जो आनंद वेगळाच आहे, अ, त्याच्यामध्ये या आमच्या सुशोभीकरणाच्या माध्यमातून नक्कीच भर पडते. आणि या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी अ, सर्व पर्यटकांना, नागरिकांना आवाहन करतो की चालू वर्षाच्या हंगामासाठी अ, महाबळेश्वर नगर परिषद सदैव तुमच्या स्वागतासाठी आणि नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन तुमच्या स्वागतासाठी तयार आहे. तरी जास्तीत जास्त पर्यटकांनी, नागरिकांनी या विविध आकाराच्या बोटिंगचा आनंद घ्यावा आणि आपला अ, उन्हाळी हंगाम ह्या चांगला सुकर आणि आनंददायी अ, अ, साजरा करावा असं आवाहन मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.